महिलांचा आवाज कोणी दाबू शकत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण मिळाल्याने अनेक महिला सक्षम झाल्या. संपत्तीत देखील महिलांना पुरुषाबरोबर वाटा मिळाला. माजी गृहमंत्री आर आर पाटील यांनी डान्स बार बंद केले, पण आता लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपने लोकसभेला तेहतीस टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतलाय. हा आरक्षणाचा जुमला आहे. महिलांच्या पाठीशी राष्ट्रवादी पक्षच खंबीरपणे उभा आहे. काही लोक वाईट काळात पक्षाची साथ सोडून सत्तेत भ्रष्ट जुमला मंत्री मित्रमंडळ सामील झाले आहेत, पण हेच लोक आता पुन्हा सत्ता आली की आपल्याकडे येतील असा टोला राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी लगावला.
ज्यावेळेस वाईट काळ येतो ना त्यावेळेस सगळे उभे नाही राहत. वाईट काळ आला की लोक चालती होतात. त्याचं उत्तम उदाहरण तुम्ही आता सगळे महाराष्ट्रात बघितलं असेल. जरा सत्ता इकडची तिकडे गेली तर सगळे तिकडे जायला लागले, लागले की नाही? का हो कविता ताई, सत्तेसाठी गेलेत ना, म्हणजे थोडे दिवस सत्ता नव्हती म्हणून तिकडे लगेच जायचं. इकडे सत्ता आली ना काळजी करू नका. ज्या दिवशी तुम्ही सत्ता बदल कराल नाही आणि इकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता येईल ना, सगळे तिकडचे इकडे येतील. ही सगळी गर्दी तिकडे गेलेली ना इकडे येणार आहे, कारण तुम्ही निष्ठावंत सगळे इथे आहात. आणि आम्ही का बोलू शकतो हे? कारण तुमच्यासारख्या सगळ्या निष्ठावंत महिला आज पवार साहेबांच्या पाठीशी आहेत म्हणून आम्ही हे बोलू शकतो. आणि खरंच मला तुमचा प्रचंड असा अभिमान आहे की तुम्ही सत्तेच्या लालसेपोटी गेला नाही. तुम्हाला रोजच्या किती आश्वासनं येत असतील त्याही आश्वासनांना बळी पडला नाही आणि पक्षाची विचारधारा आणि आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वावर जो पक्ष काम करतोय ना, जो महिलांसाठी काम करतोय, त्या पक्षाच्या तुम्ही सगळे पाठीशी उभा राहिलात म्हणून मला अभिमान आहे. आणि सोपं आहे का हो सगळं? आज आदरणीय पवार साहेब प्रत्येक जिल्ह्यात जाऊन जाऊन मेळावे घेत आहेत. कशासाठी घेत आहेत? तुमच्या माझ्यासाठी घेत आहेत. आज परिस्थिती महाराष्ट्रात कशी आहे? आज बेरोजगारी वाढली आहे, महागाई वाढली आहे आणि महागाईचं तर सगळ्यात मोठी झड माझ्या माता